इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर शिवशाहू विकास आघाडीच्या प्रचाराला अधिकृत सुरुवात करण्यात आली. प्रभाग क्रमांक पंधरामधील प्रचाराचा शुभारंभ लिंबू चौकातील सद्गुरू गुरु कन्नन महाराज मठ येथून धार्मिक वातावरणात करण्यात आला. यावेळी शिवशाहू आघाडीचे चारही अधिकृत उमेदवार एकत्र उपस्थित होते. हिमानीताई चाळके, मंजुळा प्रतापगोंडा पाटील, सनी खारगे आणि राजवर्धन संभाजी नाईक या उमेदवारांनी मतदारांशी थेट संवाद साधत प्रचाराला सुरुवात केली. प्रचारादरम्यान उमेदवारांनी घरोघरी भेटी देत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि शिवशाहू विकास आघाडीच्या विकासात्मक भूमिका मतदारांसमोर मांडल्या. या प्रचारात माजी नगराध्यक्ष मेघासागर चाळके, सागर चाळके, तमन्ना सुशांत कोटगी, मंथन चाळके, चिदानंद कोटगी, संजय नगारे यांच्यासह चाळके समर्थक आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. शिवधैर्य, शाहू न्याय, शहर विकास या घोषणांसह परिसरात जोरदार प्रचार करण्यात आला. लिंबू चौक, तुळजाभवानी मंदिर, तांबेमाळ परिसरात पदयात्रा काढत प्रचार करण्यात आला. हातात प्रचार साहित्य घेऊन उमेदवार व कार्यकर्त्यांनी नागरिकांशी संवाद साधत मतदानाचे आवाहन केले. यावेळी चारही उमेदवारांनी मतदार राजांना आवाहन केले की प्रभाग क्रमांक पंधराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवशाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावे. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य व मूलभूत सुविधांच्या विकासासाठी आघाडी कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शिवशाहू विकास आघाडीच्या या प्रचारामुळे प्रभाग क्रमांक पंधरामध्ये निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असून येत्या दिवसात प्रचाराला अधिक वेग येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.